नमो बुद्धाय. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत जैन तिर्थक आणि अनैतिकतेचा आरोप. सूर्योदयाबरोबर जसे काजवे लुप्त होतात तशी तीर्थकांची दशा झाली. लोक त्यांना आदर किंवा उपहार देईनात. राजरस्त्यावर उभं राहून ते बोलू लागले, जर श्रमण गौतम बुद्ध असतील तर आम्हीही आहोत. जर श्रमण गौतमांना दान देऊन पुण्य मिळत असेल तर आम्हालाही दान केल्याने पुण्य प्राप्त होईल. ह्यास्तव आम्हास दान द्या. लोकांनी त्यांच्या ह्या बडबडीकडे दुर्लक्ष केले. तेव्हा श्रमण गौतमाच्या चारित्र्याबद्दल कंडी पसरवून संघाला बदनाम करण्याचा त्यांनी गुप्त कट रचला. त्यावेळी श्रावस्तीमध्ये चिंचा नावाची एक ब्राह्मणी योगिनी राहत असे. तिचा देह आणि रूप आकर्षक होते. आपल्या अंगविक्षेपाने ती वासनोत्तेजन प्रभाव निर्माण करू शके. तीर्थकांपैकी एक कुटील तीर्थकाने सुचविले की चिंचाच्या साह्याने गौतमाबद्दल कंडी उठवून त्याला बदनाम करणे सुलभ होईल. बाकीच्या तीर्थकांनी ह्या सूचनेस संमती दर्शवली. एके दिवशी चिंचा तीर्थकाच्या उद्यानात आली आणि अभिवादन करून ती त्यांच्या जवळ बसली, पण कुणीही तिच्याशी बोलले नाही. ह्यामुळे चकित होऊन ती बोलली, मी काय अपराध केला आहे? तीनदा मी आपणास अभिवादन केले, पण आपण शब्दही बोलत नाही. तीर्थक बोलले, भगिनी, तुला माहीत नाही काय की आपल्या लोकप्रियतेमुळे श्रमण गौतम आम्हास बाधक झाला आहे? नाही, मला माहीत नाही. पण ह्याबाबत मी काही करू शकेन काय? भगिनी, जर तुला आमचे भले करायचे असेल तर तू स्वतः गौतमाबद्दल काही कंड्या उठव, जेणेकरून त्याची लोकप्रियता नष्ट होईल. ठीक आहे, ह्या बाबतीत आपण निशंक राहा आणि सर्व मजवर सोपवा, असे म्हणून ती तिथून निघून गेली. स्त्री सुलभ आकर्षक कलेत आणि नैसर्गिक सौंदर्य विशेषतात चिंचा कुशल होती. श्रावस्तीचे नागरिक जेतवनाहून प्रवचन ऐकून परत येत. त्यावेळी रक्तवस्त्र परिधान करून, सुगंध लावून, हातात पुष्पमाला घेऊन चिंचा जेतवनाकडे जाण्यास निघे. जर कुणी तिला विचारले, तू कुठे निघालीस, तर त्यावर ती उत्तर देई, तुम्हाला काय करायचे? जेतवनाजवळील तीर्थकारात रात्र घालून ती प्रांतकाळी शहराकडे परत येई. त्यावेळी भगवान बुद्धाच्या दर्शनासाठी नागरिक जेतवनाकडे जात असत. जर कुणी तिला विचारले, तू रात्र कुठे व्यतीत केली, तर ती उत्तर देई, तुम्हाला काय करायचे? मी जेतवनात श्रमण गौतमाच्या गंधकुटीत त्यांच्याबरोबर रात्र घालवली. काही लोकांच्या मनात ह्या तिच्या उत्तरामुळे संदेह निर्माण होई.
चार महिन्यानंतर आपल्या पोटावर जुनी चिरकुटे गुंडाळून त्याचा आकार वाढवून तिने सांगावयास सुरुवात केली की श्रमण गौतमापासून आपल्याला गर्भप्राप्ती झाली आहे. काही लोकांनी तिच्या ह्या शब्दावर विश्वास ठेवला. नवव्या महिन्यात तिने एक लाकडी लाकडाची फळी आपल्या पोटावर बांधली आणि कीटकदंशाने हात सुजवून घेऊन ज्या स्थानी भगवान बुद्ध भिक्खू व गृहस्थासमोर प्रवचन करीत होते तिथे जाऊन ती म्हणाली, हे महान उपदेशक, आपण पुष्कळ लोकांना धर्म उपदेश करता. आपली वाणी मधुर आहे आणि आपले ओठ फार नाजूक आहेत. आपल्याशी संबंध येऊन मी गर्भवती झाले आहे आणि माझा प्रसूती समय समीप आला आहे. आपण माझ्या प्रसूतीची काहीच व्यवस्था केलेली नाही. तसेच अडीअडचणीसाठी औषध पाण्याचीही काहीच सोय केलेली दिसत नाही. जर स्वतः तुम्हाला ही व्यवस्था करणे शक्य नसेल तर आपल्या शिष्यांपैकी कोशल देशाचा राजा, अनाथपिंडिक किंवा विशाखा अशा कोणाला तरी तो करण्यास का सांगत नाही? कुमारिकांना वश कसे करावे हे आपणास माहीत आहे, पण त्यापायी होणाऱ्या अर्भकाचा परिपाल कसा करावा हे मात्र आपणास माहीत नाही. उपस्थित श्रोतृवर्ग तटस्थ बसला होता. आपले प्रवचन अर्धवट सोडून अत्यंत संयमाने गंभीर स्वरात भगवान बुद्ध बोलले, हे भगिनी, तू जे काही आता सांगितलेस त्याची सत्यासत्यता फक्त आपणा दोघांसच माहीत आहे. चिंचा जोरजोरात खोकलत म्हणाली, होय गुरुवर्य, असली गोष्ट फक्त आपणा उभयंतासच माहीत असणे संभव्य आहे. तिच्या खोकल्यामुळे पोटावर बांधलेल्या फळीच्या दोरीची गाठ सैल होऊन ती फळी सरकून तिच्या पायाशी आली. चिंचा ह्यामुळे अस्वस्थ झाली. लोकांनी तिला काठ्यांनी आणि दगडांनी मारून तिथून हाकलून दिले. यापुढे आपण पाहणार आहोत देवदत्त, आते भाऊ आणि शत्रू. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.